क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
कळवण्यात येते की आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लोणावळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांत वाघमारे यांच्या आयुष्यात एक मानाचा तुरा अजून आजच्या दिवशी खोवला गेलेला आहे. आदरणीय नेते भारत सरकारचे केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आशीर्वादाने व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या शिफारशीनुसार
मला नगराध्यक्ष करण्यामध्ये बाळासाहेब पायगुडे
त्यांनी कबूल केल्याप्रमाणे सूर्यकांत वाघमारे साहेब यांची पुणे जिल्हा नियोजन मंडळाच्या आज निवड झालेली आहे आणि मला वाटतं लोणावळेकरांना हा पहिल्यांदाच हा मान मिळतो आहे, कारण आजपर्यंत कोणत्याही लोणावळेकरांची पुणे जिल्ह्याच्या नियोजन मंडळावर नेमणूक झालेली नाही असे माझ्या माहितीत आहे.
वाटा आहे.
आणि हा पहिल्यांदा हा मान आपल्या रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांना मिळालेला आहे. त्यामुळे सगळी रिपब्लिकन जनता आनंदाने भारावून गेलेली आहे. आणि या क्षणी आम्ही वाघमारे साहेबांचं सर्वांच्या वतीनं आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं देखील त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा कार्याचा ठसा या पुणे जिल्हा नियोजन मंडळावर देखील उमटो अशी सदिच्छा या ठिकाणी सर्वांच्या वतीने व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याकरता सर्वांना जायचं आहे. पुष्प छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मग या ठिकाणचा कार्यक्रम संपेल असं मी जाहीर करतो.
सर्वप्रथम सर्व लोणावळा नागरिकांतर्फे आमच्या सर्वांचे आदरस्थान, ज्यांचा नेहमी आम्ही मान सन्मान करतो, असे सूर्यकांत वाघमारे साहेब, म्हणजे सूर्यकांत भाऊ वाघमारे साहेब यांची पी एम आर डी मध्ये झाली ना भाऊ नियुक्ती, जिल्हा नियोजन समिती.
जिल्हा नियोजन
पण ह्याच भाऊंना मी पंधरा वर्ष म्हणतोय का जर कुठल्याही शासकीय कमिटी जी असते, आपण म्हणतो ना महामंडळ, महामंडळावर जर नियुक्ती झाली लोणावळ्यातनं तर एकच माणसाची होऊ शकते, ते बी आपले वाघमारे भाऊ. पण आता ती सुरुवात झालेली आहे. आज नियोजन कमिटी आहे, पण काही पुढच्या वेळेस पाच वर्षात आपल्याला ही व्यक्ती महामंडळवर दिसणार, हे मी बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीने आज इथं सांगतो. एवढे बोलून आम्ही लोणावळा नागरिकतर्फे तुमचं हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाघमारे साहब आगे बढ़ो, ए वाघमारे साहब आगे बढ़ो.
उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी, आज आनंदाने जल्लोष आपण करत आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, लोणावळा नगरीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष, लोणावळा नगरीचे माजी नगराध्यक्ष सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांची नि-, पुणे नियोजन समितीवरती जी निवड झालेली आहे, ही त्यांची त्यांनी निर निर्विघ्नपणे निर निर्विकार चेहऱ्याने किंवा निर्विकार अशा सर्व गोष्टींनी त्यांचं जे नेतृत्व आहे ते छातीठोकपणे त्यांचं वक्तृत्व, नेतृत्व यामुळेच आज जवळजवळ सर्व मावळ तालुका पुणे जिल्ह्याला आनंद होईल अशी जी गोष्ट आहे ती वाघमारे साहेबांची. त्या निश्चितच पुणे जिल्ह्याचे ते आमदार नक्कीच होतील अशी शुभेच्छा मी महिला आघाडीच्या वतीने पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने देत आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय नेते, पुणे जिल्ह्याचा बुलंद आवाज, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांतजी वाघमारे यांची आज पुणे जिल्हा नियोजन कमिटीवर जी निवड झाली, त्या निवडीच्या अनुषंगाने आजचा हा आनंदोत्सव लोणावळा या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व लोणावळेकर या आनंदात सहभागी आहेत. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या आनंदात सहभागी आहेत. भविष्यामध्ये या नियुक्तीच्या नंतर साहेबांना महामंडळ मिळो अशी सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी या नियोजन कमिटीच्या पदावर जाण्याकरता जी शिफारस साहेबांच्या नावाची केली त्याबद्दल मी सर्व पुणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आमच्या साहेबांच्या नावाची शिफारस केली त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि साहेबांच्या पुढील आयुष्यातील या कामाला चांगली दिशा मिळो, त्यांच्या हातून समाजाची आणि या नियोजन कमिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं होत अशी सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला वंदन करत असताना पुणे जिल्हा नियोजन समितीवरती तुमच्या सर्वांच्या कष्टाने माझी निवड झाली. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, माननीय मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सर्वांच्या विचारानं पुणे जिल्हा नियोजन समितीवरती माझी निवड झालेली आहे. ही निवड करत असताना या मावळ तालुक्यामध्ये समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता आत्तापर्यंत साडेनऊ कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध केला. आज खंडाळ्याचं बुद्धविहार छप्पन लाखाची त्याला आपण निधी मंजूर केला, त्याचं टेंडर निघालं आणि त्याचं काम सुरू होत आहे. आज सकाळी भुशी पंचशील नगर या ठिकाणी बुद्धविहाराचं भूमिपूजन केलं, त्याही विहाराला आपण सत्तावन्न लाख रुपये मंजूर केले. त्यानंतर रामनगरला बुद्धविहाराचं भूमिपूजन केलं, त्या ठिकाणी देखील आपण सत्तावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केला. तुंगर्ली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील विहाराकरता त्या विहाराला देखील आपण छप्पन लाख रुपयाचा निधी उपलब्ध केला. मित्रांनो, हा सगळा निधी उपलब्ध करत असताना हे जीवन आपलं समाजाकरता समर्पित असलं पाहिजे. आणि आता मला इतरांकडं या निधीकरता विनंती करावी लागत असे, परंतु आज मी नियोजन कमिटीवरती आल्यामुळं मला एक कोटी रुपयाचा निधी देण्याचा अधिकार तुमच्यामुळं प्राप्त झालेला आहे. आणि हा एक कोटी रुपयाचा निधी दरवर्षी मी प्रत्येक विहाराला, प्रत्येक वस्तीला तो कसा त्याला उपयोगात आणता येईल याचा पुरेपूर मी त्या पदाचा त्याला न्याय देईल. हा निधी देत असताना पुणे जिल्हा माझं कार्यक्षेत्र आहे, आतापर्यंत सर्वाधिक आपण निधी मावळ तालुक्याला दिला, खेड तालुक्याला आपण दोन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. असं करत असताना या नियोजन कमिटीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा निधी आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून आज मला एक कमिटी मिळाली. इतक्या वर्षाची प्रामाणिकपणाने पक्षाची इमाने इतबारी सेवा केल्याच्या नंतर पक्ष हा निश्चितपणाने न्याय देतो, हा सर्व कार्यकर्त्यांनी मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे. आणि पक्षाचं काम करत असताना बाबासाहेबांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष चालवत असताना बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आपल्यावरती जबाबदारी आहे. आज हे नियोजन समितीचं पद महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी परवा बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये माझं नाव जाहीर केलं. खरं तर आपल्याला अनेक पदं मिळवण्याकरता त्याच्या मागं लागावं लागतं, पण आपण प्रामाणिकपणाने काम केलं तर निश्चितपणानं हे पद आपल्याकडं चालून येतं. आणि अजितदादांचं मी मनापासून आभार मानेल की त्यांनी आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. लवकरच तुमच्या सर्वांच्या स्वागतासाठी मी एक मेळावा घेऊन तुमच्या सगळ्यांचं स्वागत करणार आहे, कारण तुमच्यामुळंच हा मला बहुमान मिळाला आहे. आणि नियोजन समितीचं पद मी कार्यकर्त्यांना समर्पित करतो आणि तुम्ही देखील निश्चितपणानं आपल्या वस्तीचा विकास करण्याकरता जे काम आपल्याला करायचं आहे त्याचा आराखडा आपल्याकडे सादर करावा. आचारसंहिता संपल्यानंतर साधारणतः मे मध्ये ह्या निधीचा आपल्याला वापर करता येईल आणि अशा पद्धतीनं आपण या समाजाचा विकास करू. आणि बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्हाला बंगल्याचं स्वप्न पडत असेल तर निश्चितपणे बंगल्यात जा, पण बंगल्यात जात असताना तुमची हक्काची झोपडी ती तोडू नका, कारण बंगल्यातून परत यायची वेळ आली तर तुमची झोपडी कायम शाबूत राहिली पाहिजे. आणि रिपब्लिकन पक्ष हा आपली बाबासाहेबांची झोपडी आहे, तिला वाढवण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. मी पुन्हा एकदा तुम्ही माझा अतिशय खुल्या मनानं माझं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल मी आपला आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांची जिल्हा नियोजन कमिटीवर निवड झालेली आहे. त्याबद्दल आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने आज खरा खराखुरा सर्वांनाच आनंद झाला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रदीप गा दादा गारटकर यांचं मी प्रथमतः मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी दिलेला शब्द खरा करून दाखवला, तेव्हा तमाम रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांचं पुन्हा एक मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी वाघमारे साहेबाला शुभेच्छा देण्यासाठी आल्याबद्दल आपलंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी प्रत्येकानं जो जो खारीचा वाटा वाघमारे साहेबांच्या अमूल्य यशाबद्दल आहे, तेव्हा आपलंही सर्वांचं.